नमस्कार मित्रांनो, Darshanam चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज गीता जयंती आहे. आजपासून साधारणतः पाच हजार वर्षांपूर्वी मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला kurukshetraच्या रणांगणावर भगवान श्रीकृष्णाच्या मुखारविंदातून गीतेचा ज्ञान प्रवाह झरला आणि भारताला गीतेसारखे अमूल्य ग्रंथ लाभला. त्यानंतर तो दिवस भारताच्या ज्वलंत सांस्कृतिक इतिहासात एक सुवर्ण पान बनून राहिला आहे आणि गीता जयंती म्हणून केवळ भारतातच नाही तर सर्व विश्वात दरवर्षी उत्साहाने साजरा केला जातो. कदाचित समग्र विश्वात गीता हा एकमेव ग्रंथ आहे ज्याचा जन्मदिवस साजरा केला जातो. गीता म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून आलेले माधुर्य व शाब्दिक सौंदर्य यांचं वाङ्मयीन स्वरूप. लहान असताना भगवान गोपाल कृष्णाच्या प्रेम मुरलीने गो गोकुळातील सर्वांना मुग्ध केले. त्याचप्रमाणे योगेश्वर कृष्णाचा ज्ञानमुरली रूपातील गीतेने kurukshetraच्या रणभूमीवर अर्जुनाला युद्धासाठी प्रवृत्त केले आणि तेव्हापासून आजपर्यंत अनेक ज्ञानी, भक्त, कर्मयोगी, ऋषी, संत, समाजसेवक किंवा चिंतक, सर्वसामान्य व्यक्ती, मग तो कोणत्याही देशातला अथवा काळातला असला, धर्माचा किंवा जातीचा असला, त्यांना सर्वांनी तिने मुग्ध केलं आहे. कारण गीता आहे कृष्णस्तु भगवान स्वयं, म्हणजे स्वतः भगवान कृष्णाच्या मुखातून निघालेला हा वाङ्मयीन स्वरूप, ज्याने मानवाला जगण्याची हिंमत दिली आहे. सर्वसामान्य माणसाला कळेल, वळेल आणि मिळेल अशी अगदी सोपं तत्वज्ञान गीताच्या सारात सांगितले आहे. कोणतेही काम केल्याशिवाय त्याचे फळ मिळत नाही. केलेलं कोणतंही काम फुकट जात नाही. एकतर ते आपल्याला अनुभव देऊन जाते किंवा फळ देऊन जाते. काम करण्याची शक्ती तुझ्यात आहे, त्यामुळे मला जमेल का हा प्रश्नच येत नाही. काम करत जा, जमत नसल्यास हाक मारत जा. ईश्वर कोणत्या ना कोणत्या रूपात मदतीला नक्कीच येतील. काहीही झाले तरी स्वतःवरील आणि भगवंतावरील विश्वास ढळू देऊ नको. स्वतःत कधीच कमीपणा येऊ देऊ नकोस. कोणतीही परिस्थितीत निराश होऊ नकोस. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Darshanam चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पडू द्या प्रश्न, शोधूयात उत्तर.